आप देख रहे हैं Tuljapurnama News.
राज्याला आर्थिक व धोरणात्मक दिशा देणाऱ्या संस्थेच्या अध्यक्षपदी आमदार राणा जगजितसिंह पाटील, मित्र उपाध्यक्ष म्हणून शासन आदेशाद्वारे केली निवड जाहीर. केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या धर्तीवर राज्यात महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन अर्थात मित्र या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. राज्याची आर्थिक व धोरणात्मक दिशा ठरवणाऱ्या या महत्त्वपूर्ण संस्थेच्या अध्यक्षपदी तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष तथा अभ्यासू आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची निवड करण्यात आली आहे. गुरुवारी राज्य सरकारने तसा शासन आदेश जारी करत आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आल्याचे जाहीर केले आहे. शुभेच्छुक माननीय श्री पिंचू भैया शिनगारे.